वाटेवर रस्ता एक नृत्य आहे तांड्यासाठी हे तालुका विकला नाही <स्थाँगा> आपल्या सुद्धा सूर्याजी पिसाळाची भूमिका होती आपल्या सुद्धा कार्यकर्त्याला वाटत होतं कि राजेंद्र मालकांना बोकडाला पैसे द्याव जेवणाला खनावा द्याव माझा आत्मविश्वास नाही मी एवढेच सांगतो की राजीन मालकाची दोन्ही पोराने राजीन मालक सकाळी साडे ला दुकान खोलून बसल्यानंतर पंधरा दिवसा तर तुम्हाला बोकडा आणि जेवण द्यायची होती तर निवडणूक निघ्या पैशावर सुद्धा चित्ता येत होती मित्रा निवडणूक ही विचाराची असली पाहिजे विकासाची असली पाहिजे तात्या माझ्यापासून दहा सहा किलोमीटर गावात पुढच माझ्या वस्तीपासून तीन किलोमीटर गावात पुढच मराठ्याच्या वस्त्या लहान मोठ्या मराठा मनाला त्या लोकांना तिथं रतीलाला पाच ज्या तालुक्यात डिग्रे बाबांना नेतृत्व केलं परिचारकांना नेतृत्व केलं अवलंबनांना नेतृत्व केलं त्या तालुक्यात पण त्या वस्तीला जरी रोड झाला नाही त्या त्या वस्तीला रोड तुम्ही केला पण त्या त्या तुमच्या सभा सुद्धा बदल करावा लागतय फक्त तुम्हाला गोड म्हणून रस्ता घेतला आणि त्यांनी पण नवी रंगात दिली ही फुलूज मधली बाब राजकारण होता दुर्दैव मी बोलावं लागलं काय बोलावं लागलं ज्या मतदारसंघात कोट्यवधी रुपये जो निधी आला ज्या माणसाला अरे कसरा सुद्धा स्वतःच्या बायको समेट केला नाही स्वतःच्या आईच्या पायापणाला जो माणूस होता त्या माणसाला परावा समोर जात हे लाजेरवाणी गोष्ट या तालुक्यात आणि आपल्या कार्यकर्त्यांना मुद्दे खोडून काढता बाळराजे पाटील म्हणले मदन पाटील नागेश साठे महेश पवार बालाजी साठे तुम्ही नाव घेतलं आणि तुमचा उपकार करण्याचा तेव्हा तुम्ही आम्हाला रोजगार लावलं नव्हतं तुमचे ह्या तालुक्यावर तुमच्या आज्याचा तुमच्या बापाचा उपकार आहे म्हणून आम्ही तुमच्यासाठी करतो तुम्ही आमच्यासाठी कुठं जर छपलाय या तालुक्यात विकासाचे खंड उभा केल्या महाराजे पाटील तुम्ही तुम्ही एक फोन करून लोकांना म्हणत होता तुमच्या वस्तीचा रस्ता सांगा त्याचा तुम्हाला कोणाचा फोन आलेला ना ही फोन ऐकत नाही मला याचा सुद्धा भावचा बातम्या चिंतन करावा लागेल आपल्या काही लोकांनी कामा घेतली कामात पैसे कमावलं पण त्या लोकांनी सुद्धा हात छेडून काम केलं असतं तर आपल्याला विजयाच्या जवळ जाता आला असते मला आता घरी पहिले डबले आले तुम्ही भरपूर खायला घातल्या कुणाला अंगावर घ्यायचं लय घडी ताटायचं पार्टी त्याला खायला अंग असू द्या फक्त राजन पटला कार्यकर्ता ही सुद्धा करोड रुपयाची इस्टेट आहे तुम्ही आता चेंज करा चेंज

ज्याच्या वेळेला पक्ष अडचणीत होता त्या वेळेला तुम्ही आमदार दिलाय दोन हजार एकोणतीस असेल तर यशवंत मानाला तुम्हाला विधान परिषद <प्रिकाशाथा> डोंगर ज्या माणसान उभा हो केलाय ज्यांना काही सुद्धा इकडे हलवलंय मी आवर्जून एका सभेत सांगितलं की बाळाराजे पाटलांचं आणि प्रेम कवडचं जेवढं बॉन्डिंग नाही

तिथं माणूस आहे भाऊसाहेब साडेतीन ला त्याला फोन केला उद्या सकाळी बारा गाडी घ्यायची म्हणजे आपल्या स्टेजवरच चालत हे आपली मुळे काय नाही पुष्क पत्र आहे आपल्याला कळलेलं नाही कुणाच्या पैशाला हवा त्याला बिंदास काय अडचण नाही पण माझा आता तुम्हाला सुद्धा सभागृहात बदल करावा लागेल निश्चित तुमच्या मनातील कार्यकर्त्यांना माझ्यावर काहीतरी उपकार केला असतील कार्यकर्ता चुकला म्हणून लगेच टाकून द्यायला पण अभिषेक बच्चनची स्टाईल आहे धर्मेंद्रचा पिक्चर आणि अमिताभ बच्चनचा पिक्चर वेगळा होता आताच्या काळामध्ये नवीन आलेली त्यामुळे दोन मिनट तुम्हाला विनंती बोलू दे पाटील परिवाराला आत्मविश्वास आहे जो चांगला माणूस पराभव झालेला आहे ज्यांना ज्यांना तुम्ही निवडून दिले त्या त्या लोकांनी तुमच्यावर चांगल्यावर केले त्या आपल्याकडे आमच्यासाठी उद्याच्या एकोणतीस तारखेला उद्याच्या दोन हजार एकोणतीस ला जनतेच्या मनात जो अंधार कोण एवढा बाहेर पटल्यासाठी तुम्हाला खानगरच मारायला जोडी ही सगळी जण आता महाराष्ट्र आहे उगा पुणेकडे फिरेल तिकडे बोलण्यात काय अर्थ नाही तुला यशवंत आल्यानं सगळं कोण जर बघायचं असलं एवढं होते पाच सहा महिने तापू आपण सगळे हा सगळे कोण दाखवा नाही तात्या तुम्ही नाराज व्हायच्या एखाद्याला सुनता मेला चुनते मेले तर कोण रडलेला आहे पण तुम्ही पडल्यानंतर त्याच्या डोळ्या आता सुरू करायचे ही छापलेल्या नोटाने दिलेली ही मते नाही निसर्गाने दिलेल्या मनर येणाऱ्या काळामध्ये पाटील परिवारावरती एकंदर कुठला आरोप झाला तर आपल्या सारख्या सामान्य कार्यकर्त्यांना तळपायाच्या मस्तकावर घेऊन अंगावर घ्याव अशी मी विनंती करतो आणि इतर तंतो जाएं जाएं।